आज मी तुम्हाला घरातल्या घरात मेनिक्युअर्ड आणि पेडिक्युअर्ड कशी करायची आहे ते तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. तुमचे पैसे मी अगदी वाचवणार आहे. घरातल्या घरात फक्त किचनमधले तीन इंग्रेडियंट वापरून आपल्या हाताला आणि पायाला एक वेगळी चमक देऊ शकतो. जर तुम्हाला पार्लरला जायला वेळ नसेल, तुम्हाला इन्स्टंट ग्लो हवा असेल, तुमच्या हातावरती टॅन झाला असेल किंवा पायावरती टॅन झाला असेल किंवा इतर काही प्रॉब्लेम असेल तर ते झटक्यात तुमचं निघून जातं. तुम्ही घरातल्या घरात जास्त वेळ न घालवता, तुम्हाला पार्लरला जायला वेळ नसेल तर तुम्ही घरातल्या घरात करू शकता. तर welcome and welcome back to my channel. माझं नाव आहे प्रियंका आणि माझ्या चॅनलचं नाव आहे Preity प्रियांका. जर कोणी माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मग सुरुवात करूया. तर इंग्रेडियंट लागणार आहे आपणाला, एक शॅम्पू लागणार आहे. जे शॅम्पूचं पाऊच आपण केसाला यूज करतो तेच आपणाला हाताला यूज करायचं आहे. तुम्ही कुठल्या पण ब्रँडचा शॅम्पू घेऊ शकता. तर मी तर क्लिनिक प्लस एक पाऊच घेतलेला आहे, एक माणसाला सफिशियंट आहे. तुम्हाला जर जास्त बनवायचं असेल तर जास्त क्वांटिटीमध्ये पण जास्त म्हणजे शॅम्पू घेऊ शकता आणि इंग्रेडियंट जास्त म्हणजे ॲड करू शकता. तर मी तर फक्त माझ्यासाठी बनवत आहे, इन्स्टंटसाठी. मला बाहेर जायचं आहे म्हणून मी पटकन म्हणजे घेत आहे माझ्यासाठी. तर मी नेक्स्ट इंग्रेडियंट घेतलेले आहे इथं कस्तुरी हळद. कस्तुरी हळदच घ्या, कारण की आपल्याला हाताला लावायचे, पायाला लावायचे. घरची जर हळद घेतला असलास तर तर तुम्ही थोडंसं म्हणजे पिवळं होतं आपला हात आणि पाय, त्याच्यामुळं नको आहे. तर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही थो फक्त थोडंसं पिंच घ्यायचे, जास्त नाही घ्यायचे, थोडीशी घ्यायचे. पण हळद खूप गरजेची आहे. हळद अँटीसेप्टिक आहे आणि आपल्या स्किनवरचं पूर्ण टॅन रिमूव्ह करतं. तर हे बघू शकता मी एक चांगलं मिक्स करत आहे. ह्याला वेळ द्या मिक्स करायला, मिक्स करायला खूप वेळ लागते. तर चांगला अगोदर अशी एक थिक पेस्ट बनवून घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला इथं छोट्या अमाऊंटमध्ये तो थोडंसं चार ते पाच थेंब लिंबू टाकायचा आहे, लिंबूचे रस टाकायचा आहे. जर तुम्हाला त त्रास होत असेल लिंबूंना तुम्ही अवॉइड करू शकता, पण खरंच सांगते मी खूप गरजेचं आहे याच्यामध्ये लिंबू. तर लिंबूमध्ये ॲट्रिक ॲसिड असतं, तर आपल्या स्किनवरती जे टॅन झालेलं आहे किंवा काही सनबर्न झालेलं आहे ते रिमूव्ह करून टाकतो. आपल्या हातावरचं पायावरचं घाण सगळी काढून टाकतो. तर बघू शकता मी चांगलं मिक्स करून घेत आहे. याला दोन ते तीन मिनटं चार मिनटं लागतील तसं मिक्स करून घ्या. तर बघू शकता माझ्या हात तुम्हाला दिसत असेल, तुम्ही बिफोर आफ्टर नंतर बघा तुम्हाला समजेल. तर बघू शकता मी असं एकदम एक ब्रशने हेल्थ ब्रश घेऊन चांगलं म्हणजे लावून घेत आहे हाताला अशा प्रकारे. तुम्हाला ह्याला वेळ लागतो, एक दहा मिनिटात तुमचं म्हणजे हात पाय एकदम चमकायला लागतील आणि तुम्हाला म्हणजे कुठल्या पार्लरला जायची गरज नाही आहे, तुम्हाला घरातल्या घरात तुम्ही करू शकतो. पार्लरला जायची गरज आहे पण आपण घरातल्या घरात जरी इंग्रेडियंट वापरलो तर तुम्हाला म्हणजे नक्की ह्याचा फायदा मिळतो. तर इथं मी कडं काढायचं विसरून गेलते, परत काढून घेतले कडं.
तर तुमची जे ज्वेलरी आहे ते पहिले रिमूव्ह करून घ्या हाताचे, तर ते व्यवस्थित होतं. तर माझे ते हातातले जे रिंग्स आहेत ते निघत नाही आहेत, तर ते परमनंट आहेत. तर असंच होतं मला कधी कधी, मी काढता येत येतच नाही मला. तर मी चांगलं हाताला व्यवस्थित लावून घेत आहे. दोन्ही पण हाताला व्यवस्थित लावून घ्या, म्हणजे तुम्हाला समजल नंतर. म्हणजे तुम्ही पहिले अगोदर एक हाताला करून घ्या, म्हणजे व्यवस्थित त्याचं म्हणजे तुम्हाला कळन की रिझल्ट बिफोर आणि आफ्टर तुमच्या हातात दोन्हीमध्ये फरक दिसेल तुम्हाला. ह्याला जास्त वेळ नाही लागणार, फक्त पाच मिनिटं लागणार आहे. आणि तुम्हाला पा कुठं बाहेर जायचं असेल तर आपण चेहऱ्याला वगैरे तर फेशियल करतोच करतो बाहेर जाऊन, पण आपण हाताला पायाला विसरून जातो. तर विसरून गे जाऊ नका. तर तुम्ही असं घरातल्या घरात छोटे छोटे इंग्रेडियंट वापरून आपण आपले पैसे वाचवून आपले हात आणि पाय एकदम छान करू शकतो. आपण हातापायाला अजिबात लक्ष देत नाहीये, तर मी तरी अजिबात देत नाही. कधी कधी मला जास्त मोठं फंक्शन असेल तरच मी हाताला पायाला लक्ष देते. तर बघू शकता किती टॅन झालेला आहे. मी सहा महिन्यात एक वेळा वॅक्स करते हाताला, जास्त वेळ म्हणजे मला वॅक्स सूट होत नाहीये. तू जर तुम्ही वॅक्स करत असाल त्याच्यानंतर तुम्ही हे इंग्रेडियंट्ससुद्धा करू शकता. तर जे राहिलेलं टॅन आहे ते सगळं रिमूव्ह होऊन जातं तुमच्या हातावरचं. तर अगदी अशा प्रकारे चांगलं लावून घ्या, थोडंसं सुकून द्या, जास्त नाही. थोडंसं सुकल्यानंतर एक छोटासा बटाट्याचा तुकडा घ्या. बटाटा तुम्हाला माहितीच आहे किती छान आहे. तर हे अशा प्रकारे चांगलं घासून घ्या. बटाटा एक छोटासा तुकडा घ्यायचा, जास्त नाही घ्यायचं, फक्त छोटा तुकडा घ्यायचा आहे. अशा प्रकारे म्हणजे हे करायचं, घासून घ्यायचं आहे. म्हणजे जे टॅन झालेलं आहे किंवा जास्त म्हणजे केस वगैरे आलेला आहे तर ते सगळं रिमूव्ह करून टाकतं. केस तर नाही रिमूव्ह करू शकत, पण जे केसाच्या साईडला वगैरे बसलेलं घाण असतं ते सगळं रिमूव्ह होऊन जातं. तर बघू शकता, जर तुम्ही म्हणजे वॅक्स केला असेल तर ते खूप म्हणजे तुम्हाला चांगलं फरक पडणार आहे. जर तुम्ही वॅक्स केला नसेल तर तुम्हाला म्हणजे एक एटी पर्सेंट फरक दिसून येईल तुम्हाला लगेच. तर तुम्ही आठवड्यातून एक दोन वेळा करा, म्हणजे तुम्हाला लगेच समजेल की तुमचे हात एकदम छान दिसायला लागलेत आणि एकदम छान. आपण गृहिणी आहेत आणि आपण लक्ष अजिबात देत नाहीत आपल्या स्किनला म्हणजे आपल्या बॉडीला. तर अशा प्रकारे छोटे छोटे कामं जर आपल्या स्किनवर आणि हातावर पायावर करत राहिले तर तो नक्की आपले हात म्हणजे छान दिसणार आहे. कुठं गेल्यानंतर आपल्याला म्हणजे वेगळं फरक जाणवतो ना, दुसऱ्यांच्या हात बघितल्यानंतर आपले हात किती घाण दिसतं. मला तरी असं फील होतं, कुणाकुणाला असं फील होतं. आणि हा हा व्हिडिओ कुठून कुठून बघत आहे आणि कुण्या कुण्या शहरातून बघत आहे आणि कोण कोण यूज करत आहे आणि कुणाला कुणाला फरक पडला नक्की मला कमेंट करून सांगा. आणि माझा व्हिडिओ कुठंपर्यंत पोहोचतोय ते पण मला कळणार आहे. तर कुठं कुठं पोहोचला आहे तर मला नक्की सांगा. तर अशा प्रकारे मी चांगलं म्हणजे घासून घेत आहे, हातानेच घासून घेत आहे. जर तुमच्याकडे छोटंसं ते स्क्रबर असतं ना, त्याच्याने जरा घासून घेतलं तर ते खूप छान निघून जाईल, एकदम भारी निघून जाईल आणि तुमच्या हातावरची खूप टॅन निघून जाईल. तर बघू शकता मी अशा हातानेच रब करत आहे. जर तुम्ही इथं काही वेगळं वापरत असाल, तुम्ही कॉटनचा कपडा किंवा काही वापरत असाल तर ते खूप म्हणजे लवकर निघून जातं, टॅन रिमूव्ह होतं.
तर मी फक्त हातानेच करून दाखवत आहे, कारण की तुम्हाला इन्स्टंट ग्लो दाखवायचा आहे. माझं हातावर इतकं घाण झाली होती आणि मी सांगू शकत नाही आहे. तर असं हाताला म्हणजे बोटाला, नखाला जे जे म्हणजे घाण बसलेलं आहे आणि एकदम आपले हा बोट पण इतके मुलायम होतात तर मी सांगू शकत नाही. तर हात मी चांगलं स्क्रब करून घेऊन बघू शकता, मी हात म्हणजे धुवून घेतलेले आहे. तुम्हाला लगेच मी दाखवत आहे, लाईव्ह रिझल्ट दाखवत आहे. मी काही याच्यात फेक्स तुम्हाला सांगत नाही आहे. जे मी यूज करते, जे मला रिझल्ट येतं तेच तुमच्यासोबत मी शेअर करते. तर मी हात चांगलं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर त्याच्यानंतर मी एक कॉटनचा कपडा घेऊन हात चांगले पुसून घेत आहे. तर बघू शकता अशा प्रकारे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला ह्याला म्हणजे प्रोटेक्ट करायचं आहे हाताला. जर तुम्ही बाहेर जा जात असाल किंवा तुम्ही संध्याकाळच्या वेळेस करत असाल तर तुम्ही हाताला नक्की म्हणजे मॉ लोशन लावून घ्या. तर बघू शकता अशा प्रकारे मी लोशन लावत आहे. हा म्हणजे लोशन लावल्यामुळे आपले हात अजिबात ड्राय होणार नाहीयेत. थोडंसं वेळ द्या तुमच्या स्किनला, तर तुमची स्किन इतकी छान होती आणि इतकी भारी होती ना, तर मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. तर फ्रेंड्स, कसा वाटला माझा व्हिडिओ? तुम्हाला थोडं जरी माझा व्हिडिओ आवडला असेल किंवा माझी प्रेझेंटेशन आवडली असेल किंवा माझी मेहनत तुम्हाला थोडी देखील दिसत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत देखील नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना पण फायदा होईल आणि तुम्हाला पण फायदा होईल. आणि हा माझा व्हिडिओ कोण कोण म्हणजे ट्राय केलेला आहे आणि कुणाला कुणाला तो फरक पडलेला आहे त्यांनी मला नक्की कमेंट करून सांगावा, जेणेकरून मला कळेल की माझे व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल होत आहेत का नाही. नाही असेल तर मी दुसरे म्हणजे ह्याच्यापेक्षा चांगले म्हणजे तुमच्यासोबत शेअर करण्याचे प्रयत्न करेल. तर बाय अँड टेक केअर.